नमस्कार मित्रांनो, आज आहे शुक्रवार. राज्यात आज दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस येणार आहे हे पाहणार आहोत. तर अशाच महत्त्वाच्या हवामान अंदाज अपडेटसाठी आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा अंदाज पोहोचवा आणि व्हिडिओ पण शेअर करा. तर चला मित्रांनो, जिल्ह्यातील हवामान अंदाज जाणून घेऊया. मित्रांनो, शुक्रवारी दुपारच्या 1च्या सुमारे सांगली, जत, विटा ह्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तासगाव, सांगोला ह्या भागांमध्ये, तुळजापूर, पाऊस, लातूरच्या काही परिसरात सुद्धा पावसाची शक्यता आहे. आज संध्याकाळी 4 वाजतापासून पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, त्याच्यानंतर इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जत, सांगली, विटा, वडूज, लातूर, पीठ, बार्शी, उदगीर, देंगलूर, अहमदपूर, परळी, कांजी ह्या भागांमध्ये 4 वाजता मध्यम स्वरूपात व जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. जत या भागांमध्ये आणि लातूर ह्या भागांमध्ये, उदगीर इकडच्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि तसेच इकडं चाळीसगाव, वैजापूर, सिल्लोड, औरंगाबाद, चिखली, कामनगाव, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, श्रीपूर, सारकी, आवाड, मालेगाव ह्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता जोर आहे. इकडल्या भागांमध्ये संध्याकाळच्या 4-5 वाजल्यापासून हा पावसाला सुरुवात होईल. मित्रांनो, रात्रीच्या सुमारे बघत गेलं तर 9च्या सुमारे चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली, अकोला, कामनगाव, अकोट, इकडं जळगाव, जालना, बीड, परभणी ह्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे.
त्याच्यानंतर पेठ, लातूर, परळी, अहमदापूर, उदगीर ह्या भागातसुद्धा मध्यरात्रीच्या सुमारे पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज दुपारनंतर संध्याकाळी रात्री मध्यरात्रीपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये उद्याचा हवामान अंदाज घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा हवामान अंदाज शेअर करा.